नमस्कार. मागील भागामध्ये आपला विषय होता छत्रपती शिवरायांचे घराणे व अनुवादित सभासद बखरीमध्ये त्या प्रतीमध्ये असलेले उल्लेख. आजचा आपला विषय आहे छत्रपती शिवरायांचा जन्म व बालपण. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म व बालपण याबद्दल बखरकार सभासद असे म्हणतात की शहाजी महाराजांच्या प्रथम पत्नी राजमाता जिजाऊ यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला व जन्म होताच शंभू महादेवाने स्वप्नात येऊन मी स्वतः जन्म घेत आहे असे सांगितले. कालांतराने शहाजी महाराज कर्नाटकातील बंगळुरू येथे असल्यामुळे त्यांनी पुणे जहागिरी सांभाळण्यासाठी राजमाता जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराजांना ससैन्य पुण्यामध्ये पाठवले. राजमाता जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा पुण्यामध्ये आले तेव्हा स्थानिक देशमुख देशपांडे पुंडावा करून प्रदेश ताब्यात घेऊन तिथे वाडेहुडे बांधून कारभार करीत होते. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचा बंदोबस्त केला व त्यानंतर त्यांना राष्ट्रकार्यामध्ये सामील करून घेतले. त्यानंतर महाराजांनी आदिलशहाच्या ताब्यातील किल्ले जिंकले व त्यानंतर बारामावळवरती अंमल बसविला. आता यानंतर आपल्याला एक इंटरेस्टिंग उल्लेख इथे पाहायला भेटतो, तो म्हणजे आता स्वराज्याची पहिली राजधानी म्हटलं की आपल्याला राजगड माहीतच आहे, म्हणजे आपण राजगडला स्वराज्याची पहिली राजधानी म्हणतो. पण यामध्ये इथे असा उल्लेख आहे की मावळातील तोरणा जिंकून स्वराज्याची पहिली राजधानी स्थापन केली आणि त्यानंतर राजगड बांधल्याचा इथे उल्लेख केला गेलाय. याशिवाय इथे आणखीन एक उल्लेख पाहायला भेटतो, तो म्हणजे स्वराज्याच्या विस्तारासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळीच्या चंद्रराव मोऱ्यांना स्वराज्यामध्ये सामील होण्याचं आवाहन केलं होतं, पण ते आवाहन जावळीच्या चंद्रराव मोऱ्यांनी धुडकावून लावलं. मग त्यानंतर महाराजांनी निवडक सैन्यानिशी जावळी ताब्यात घेतली आणि तिथे प्रतापगड वसविला. शिवाय शिवतर खोरे ताब्यात घेतला असा इथे उल्लेख पाहायला भेटतो. महाराजांच्या या वाढत्या मोहिमांमुळे आदिलशहाने शहाजी महाराजांना जाब विचारला व महाराजांचा बंदोबस्त करण्यास सांगितले. याला उत्तर देताना शहाजी महाराज ते आमचं ऐकत नाहीत, त्यांचा जो काही बंदोबस्त करायचा आहे तो तुम्हीच करा असं म्हणतात. असा उल्लेख आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो.